नमस्कार मित्रो हो मित्रो पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतो. हा सतरावा हप्ता आता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे अठरा जून रोजी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहू शकता. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की सत्रहवीं किस्त का हस्तांतरण अठारह जून दो हज़ार चौबीस को उत्तर प्रदेश के वाराणसी जिले से किया जाएगा, जिसमें किसानों को यह किस्त डी बी टी के माध्यम से सीधा उनके बैंक खाते में हस्तांतरित होगी. तर मित्रो हो, पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा अठरा जून दोन हजार चोवीस ला उत्तर प्रदेश वाराणसी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे आणि देशातील नऊ पॉईंट तीन करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रो, यासाठी वीस हजार करोड रुपयाचा जो निधी आहे तो पंतप्रधानांनी मंजूर केलेला आहे. आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून त्या संदर्भात माहिती जाणून घेतलेली आहे. तर मित्रो, हा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस ला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. मित्रो हो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देखील पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याबरोबर वितरित केला जाणार का, या संदर्भात राज्य शासनाकडून, कृषी विभागाकडून कुठल्याही प्रकारचे अजूनपर्यंत अपडेट देण्यात आलेली नाही आहे. मित्रो हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात पुढील येणारी अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.